नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पावसानं जरा उघड दिली त्यामुळे अनेकांची सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीची लगबग सुरू झाली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन आता फुलं लागण्याच्या अवस्थेत आहे, तर काहींचं त्याच्याही पुढे निघून गेले. आज आपण अशा दोनही शेतकऱ्यांसाठी दुसरी फवारणी कोणती घ्यायची, टॉनिक वापरायचं का नाही, फवारणी कशी घ्यायची व कधी घ्यायची याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तसंच पावसामुळे ज्या शेतकऱ्यांची पहिली फवारणी झाली नाही असे शेतकरीसुद्धा डायरेक्ट दुसरी फवारणी घेऊ शकतात, त्यामुळं त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, दुसऱ्या फवारणीचा एक बेस्ट कॉम्बोसुद्धा या व्हिडिओत सांगितला आहे, त्यामुळं सबस्क्राईब करून शेवटपर्यंत बघायला तर लागतंच. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय उत्कृषी. मित्रांनो, सोयाबीनची दुसरी फवारणी करताना तीन मुद्दे लक्षात असले पाहिजेत आणि ते म्हणजे या फवारणीने पिकांची वाढ व्हायला नको किंवा जास्त वाढ झाली असेल म्हणजे बघा, मागच्या काही आठवडे पाऊस झाल्यानं निचऱ्याच्या रानातली सोयाबीन चांगलीच वाढली, ती वाढ दाबायला पाहिजे. दुसरं म्हणजे फुलं चांगली लागली पाहिजेत आणि त्या फुलांचं शेंगासुद्धा रूपांतर व्हायला पाहिजे. आणि तिसरं म्हणजे शेंगाला आळीसुद्धा लागायला नको. आता तुमचं सोयाबीन जर लईच वाढलं असेल तर त्याला PGRमध्ये तुम्ही टाबोली किंवा कल्टार नावाचं औषध द्यायचं आहे, पण जर वाढ खूपच अतिरिक्त झाली तरच हे वापरायचं आणि त्याचं प्रमाणसुद्धा मापात म्हणजे 15 लिटरच्या पंपाला 3 ते 4 मिली वापरायचं, नाहीतर हे तुमच्या सोयाबीनचा कार्यक्रम लावल्याशिवाय राहणार नाही. एक मिनिट, व्हिडिओ आवडतोय ना, मग लाईक करा ना राव. हां, तर कुठं होतो मी? हां, सोयाबीनला फुलं चांगले लागावे असं वाटत असेल तर तुम्ही कोरोमंडलचं फॅन्टॅक प्लससुद्धा 15 लिटरच्या पंपाला 15 ml घेऊ शकता. यामध्ये फ्लुसिनाझोल आणि कार्बनडॅझिम हे घटक असतात, त्यामुळं बुरशीनाशकाचं कामसुद्धा यातच होतं, पण यामुळं झाडाची सुद्धा काही प्रमाणात वाढ होत असते. म्हणून तुमची सोयाबीन जर लईच वाढली असेल तर हे औषध वापरणे का नाही ऑप्शन पाहिजे. अरे ऐवजी तुम्ही 15 लिटरला 40 मिली या प्रमाणात टाटा बहारसुद्धा वापरू शकता. हे फक्त फुलंच वाढवत नाही तर फुलगळसुद्धा कमी करतं. हे औषध जर तुम्हाला उपलब्ध झालं नाही तर तुम्ही आदामाचा फ्लॅम्बर किंवा पाटील बायोटेकचं फॉलिबिनसुद्धा घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीनच्या फुलापासून चांगल्या वजनदार शेंगा लागाव्या आणि दाणे टपोरे व चकाकदार व्हावे यासाठी आपण दुसऱ्या फवारणीत लिक्विड झिंक आणि 12-61-00 हे विद्राव्य खत 15 लिटरच्या पंपाला 100 ग्राम टाकणार आहोत. लिक्विड झिंक तुम्हाला बाजारात याराविटा या नावानं मिळेल, ते आपण 20 मिली 15 लिटर पाण्यात टाकून वापरणार आहोत.
फुलगळ रोखण्यासाठी बोरानसुद्धा खूपच कामात समजलं जातं. काय आळीचं? थांबा ना, सांगतो जरा. हां, सोयाबीनच्या शेंगावर येणाऱ्या अळी आटोक्यात जर आणायची असेल तर 15 लिटर पंपाला सिंजेटाचा ॲम्प्लिगो 8 मिली किंवा युएसेंट 3 ग्राम, NCLचं प्रोफेक्स सुपर 40 मिली आणि पॉवर ग्रोचं ॲमेज 15 ग्रॅम यातलं कोणतंही एक कीटकनाशक वापरू शकता. पण लक्षात ठेवा, एकदा का फुलं लागली की तुम्हाला परत फवारा काय घेता येणार नाहीये. त्यामुळं आत्ताच काय ते प्रभावी औषध मारून घ्या, म्हणजे त्याचा प्रभाव जास्त दिवस राहिला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे थोडीफार फुलं लागायला लागली की गॅस पॉयझन असणारं कीटकनाशक टाळायचं. त्याऐवजी तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट सारखं कंटेंट असणारं कीटकनाशक वापरू शकता. काय होतं ना, पावसामुळे सोयाबीनच्या खालच्या पानांना किंवा शेंगांना बुरशी लागते आणि जर शेंगाच्या देठालाही बुरशी लागली तर शेंगा गळायला सुरुवात झाली म्हणून समजा. पण टेन्शन not, त्यासाठी तुम्ही सुमिटोमो कंपनीचा हरू वापरू शकता. यात टेबिकोनाझोल बुरशी तर हटवतं, शिवाय सल्फर दाण्याची क्वालिटीसुद्धा वाढवतं. म्हणजे एक दाम आणि दोन काम. बुरशीनाशकामध्ये अजून तुम्ही विलवूडचं व्हॅलेक्स्ट्रा, UPLचं साप, सिंजेंटाचं टिल्ट किंवा बायोस्टॅटचं रोको यापैकी कोणतं पण बुरशीनाशक वापरू शकता. मित्रांनो, सोयाबीनसाठी दुसऱ्या फवारणीचा सगळ्यात बेस्ट कॉम्बो कोणता हे सांगण्यापूर्वी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीत फुलवाढीसाठी टाटा बहार आणि त्यात लिक्विड झिंक, किडीसाठी ॲम्प्लिगो आणि सुमिटोमो कंपनीचा हरू हे बुरशीनाशक घ्यायचे. हा एक बेस्ट कॉम्बो समजला जातो. शिवाय त्यात स्टिकरसुद्धा टाकायचं आहे. अनेकांना असं वाटतं की स्टिकर फक्त पावसाचं वातावरण असेल तरच टाकायचं, पण स्टिकर किंवा स्प्रेडरच्या वापरानं औषधाचा थेंब हा सगळ्या पानावर पटकन पसरतो आणि सगळ्या झाडात शोषला जातो. पण मित्रांनो, फवारणी आधी हे सुद्धा लक्षात घ्या का तुमच्या सोयाबीनला 1 ते 2% फुलं लागलेले असताना किंवा जास्तीत जास्त 5% फुलं लागण्याच्या आधीच फवारणी करायला पाहिजे. जास्त उशिरा फवारणी केली की फुलं ही फवाऱ्याच्या प्रेशरने गळतात किंवा औषधं जर फुलात गेली तर परागीभवन सुद्धा काय होत नाही, त्यामुळं शेंगा पण भरत नाही आणि त्यामुळं जवळपास 20% उत्पन्न घटतं. म्हणून फुलं लागलेली असून पण फक्त जास्त फुलाच्या अपेक्षेने कधीही फवारणी करू नका. जास्त फुलं म्हणजे जास्त उत्पन्न असं काही नाही आहे. आलेल्या फुलाच्या शेंगासुद्धा व्हायला पाहिजे आणि त्यात वजनदार दाणेसुद्धा भरायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ जर कामाचा वाटतोय ना तर एक लाईक झालाच पाहिजे आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब तर करालच म्हणा. आता तुमची soybean जर शेंगा लागण्याच्या अवस्थेत असेल तर तुम्हाला 05234 15 लिटरला 70 ते 80 ग्रॅम घेऊन फवारायचे. त्यात तुम्ही M45, कॉन्टाप यासारखे बुरशीनाशक आणि जर कीड वाटलीच तर कीटकनाशकसुद्धा घेऊ शकता. मित्रांनो, शेंगा भरायला लागल्यावर पिकाला पोटॅशची सुद्धा गरज असते, त्यासाठी तुम्ही 0050ची सुद्धा फवारणी घेऊ शकता.
जर मित्रांनो तुमच्या सोयाबीनची दुसरी फवारणी ही आधीच झाली असेल तर तुम्ही कोणतं कॉम्बिनेशन वापरलं ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.